गेलं तर सात वर्ष ठिबक आता ऑनलाईन होत नाही साहेब. स्प्रिंकलर गेल्या साहेब, प पैप गेल्या साहेब. आमचं काहीच नाही याच्यात. फक्त तुम्हाला आमचं कुठलाच प्रश्न नाही, फक्त तळ्याचं काम हो प्रामाणिक ही काम आहे साहेब. अहो अधिकारी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हा प्रकार घडलाय साहेब.
ते पंधरा रुपयाचं बोलायचं उसाचं बोला.
अधिकारी जर
प्रशासनाचं त्यांचं म्हणणं असं आहे की प्रशासनानं जर वेळी जर दखल घेतली असती तर ही परिस्थिती निर्माण
नाही, आपण काय करू,
हा बोला पंधरा रुपये
झाली नसती.
ते पण आपण हे घेऊ, म्हणजे
सगळे गावकरी सांगतात,
त्यांना पंधरा रुपये कापायचं ठरलं उसाला.
अधिकाऱ्यांनी कोणी इरिगेशन किंवा महसूल जे काही कोणी हे केलं असेल त्यांचं पण आपण चौकशी करू किंवा काय त्यांनी कोणाचा दोष असेल तर आपण त्याची
चौकशी करून कारवाई करा
मला जाऊ दे ना बोल
पण सगळी माहिती घेऊ.
साहेब. तेव्हा जेव्हा पाणी सोडलं भैया साहेब, त्या टायमाला कोण कोण अधिकारी इथं होते
शंभर टक्के
पंधरा रुपये बोला
त्या अधिकाऱ्यांची यादी काढून साहेब त्यांना आम्हाला इथं त्यांचे तोंड दिसायला नको बघा आम्हाला. आम्ही अजून बी गावात आले तो एकदा बी त्याने त्यांचं काम आहे का नाही साहेब येऊन सांगणं.
बोला बोला तुम्ही हा
अरे बा धोका होता मग सगळ्या तुमच्या म्हणून पाणी सोडला. अजून बी कळणार आम्हाला साहेब. आम्ही राहतो का पळ मरून जातो का मातीगडला जातो
तसं नाही होणार एवढं काही.
झाले. बरं, एक
तरी आहेत आता स्वतः स्वतः
भैया. आमचा अजून बी भैया साहेब,
बोला बोला
स्वतः भैयांचं लक्ष आहे एवढं, त्यामुळे असं
अहो भैया साहेब तुमच्यामुळे राजे इथं आले, एक आनंद आमचा आला त्याच्या गगनाला मातना. आज छत्रपती राजे आले म्हणजे आमचं का भाग्य आहे साहेब, सोपं नाही.
फक्त अपेक्षा काय शेतकरी जे साहेब ऊसाचं जे पंधरा रुपये जे काटून घ्यायचं चालू आहे कपात होली आहे ती तेवढी होऊ नये
कपात होलं कारखाना.
आणि साहेब
अशी
आम्हीच
आता ऊस जी आड
तळमळीची मागणी आहे.
पाण्यात आणि आमचेच पैसे काढणे,
हो
आमचेच पैसे घेऊन आम्हाला दिल्यासारखं
आता ऊस
आम्हीच पाण्यात.
होणार आहे ते.
ऊस जी आडवी पडल्यात साहेब त्याचे रिकव्हरी न लावता
आता बनसोडे साहेब, तुम्ही आहो भैया साहेब, ह्या आठ हजारानं चौदा हजारानं आमचं काहीच होणार नाही. आता भैया साहेबांनी सकाळी शब्द दिलेत, हो पन्नास हजार हेक्टरी कसं देता येईल ते तुम्ही मार्ग काढून आम्हाला देता. म्हणजे काय होतंय त्याच्यामध्ये सगळं म्हणजे जमिनी बी नीट होतीला, पुढली शेतकऱ्याची ही पण चांगली होईल.
आपलं तुम्ही जे सांगताय हे तुमच्यापेक्षा आणि आमच्यापेक्षा मुख्यमंत्र्यांना शंभर टक्के माहीत आहे की वाढवून द्यायला लागणार आहे. आणि ते फक्त आता कसं आहे, आपल्या एक लातूर जिल्ह्यापुरता हा निर्णय नाही आहे, लक्षात घ्या. एक पा म्हणजे कमीत कमी पाच सहा जिल्हे यात बाधित झाले, त्यामुळं मराठवाड्यातले पाच सहा जिल्हे आहेत, इकडं सोलापूर जिल्हा आहे. निर्णय जो होणार आहे म्हणजे वाढवून द्यायचा मदतीचा, तो सगळ्यांसाठीच होणार आहे. फक्त ते आता जे काही हे असेल केंद्राचं जी काही मदत येणारी असेल, जे आता पंचनामे होत आहेत, की एकदा झाले की शंभर टक्के निर्णय वाढवून वाढवून देण्याचा होईल. एवढं
कर्नाटकचं ऐकल्यावर ते जखमेवर मीठ टाकल्यासारखं बोलायला आमच्या.
हे आता कसं
साहेब आमच्या
एवढे आउट येऊ तर कर्नाटकच्या
असतंय, अहो
हो का साहेब?
लई झाले.
अहो काय होतंय तुम्ही ऐका ऐका ऐका, हे काय होतंय, हे कर्नाटकात असं चाललंय, उत्तर प्रदेशला तसं चाललंय, इकडं ती चर्चा.
साहेब साहेब आम्हाला आम्हाला अगोदर भेटलंय.
आता तुम्हाला मी गंमत सांगतो, आता ऊसाच्या वरनं दरवेळेला आपल्याला सांगतात गुजरातमध्ये एवढा दर देतात, इकडं दर देत नाहीत, युपीमध्ये एवढा दर देतात, इकडं दर देत नाहीत. पण ही नंतर की ह्यांना पण कळवले की हा प्रस्ताव लवकरात लवकर जे काय असेल ते नाशिकचं जे सी डी ओ मेरी वगैरे यांच्याकडनं करून वर पाणी ती प्रोसेस आता चालू झाली.
भैया साहेब, सर्वप्रथम आपल्या मसलगा मध्यम प्रकल्पाला धोका होता का साहेब? होता का? म्हणजे मला प्रश्न पडलेला, म्हणजे आतापर्यंत साहेब कोणच खुलं केलं नाही आतापर्यंत. मसलगा गाव ही दीड वर्ष झालं मोठीच जीव घेऊन जगू लागले. प्रशासकीय अधिकारी एक बी गावात येऊन दौंडी दिला, अरे बाबा तुझ्या गाव मसलगा प्रकल्पाला धोका होता म्हणून पाणी सोडला, असं कुठल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं नाही साहेब अजून आम्हाला गावात तरी येऊन. आम्ही अजून का मोठीतच जीव जीव घेऊन जगू लागलो.
एकतर काल आणि आज जे आता पूर परिस्थिती थोडी पाणी ओसरल्यावर वगैरे पंचनामे जे सुरू आहेत, ह्याची हे पंचनामे जिल्हा प्रशासन, कृषी विभाग या माध्यमातून महसूल सगळ्यांच्या होतात. तर म्हणजे दौरा किंवा फिरणं एवढ्यासाठीच गेलं की हे पंचनामे नीट होतात का नाही, कुठं कोण ह्याच्यातनं राहून जाऊ नये, कोणी म्हणजे यंत्रणा शेतकऱ्यापर्यंत पोचली नाही किंवा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचली नाही म्हणून येणाऱ्या मदतीपासून कोणी वंचित राहू नये म्हणून काल आणि आज मी म्हणजे सर्वच भागातला दौरा केला, सर्व तालुक्यातला. आज आता हे मसलगा प्रकल्पाची पण पाहणी केली, अत्यंत धोकादायक स्थिती झालेली आहे. परवा दिवशी ज्यावेळेला मुख्यमंत्री स्वतः लातूरच्या दौऱ्यावर आले होते त्यावेळेला सुद्धा संभाजीराव निलंगेकर पाटील साहेबांनी या प्रकल्पाचं जे काही सगळे आहे ते सी एम साहेबांच्या निदर्शनात आणून दिलं होतं आणि याची लवकरात लवकर जे काही दुरुस्ती आहे, दुरुस्ती म्हणजे इथं आल्यानंतर आपण बघतोय की बऱ्यापैकी नवीन धरण बांधल्यासारखंच करायला लागणार आहे अशी परिस्थिती आहे. तर त्याला मान्यता वगैरे आपण तातडीनं देऊ हे संभाजीरावांना सी एम साहेब स्वतः बोलले आणि ती प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळं घाबरायचं किंवा असं काही व्हायचं कारण नाही, लवकरच आपण ती दुरुस्ती करू. बाकी जे पुनर् आपलं पंचनामे चाललेत त्याच्यामध्ये सुद्धा खरडून गेलेल्या जमिनी, पूर्ण पिकं गेली, हे जे सगळं आहे याला जास्तीत जास्त मदत देण्याची घोषणा पण मुख्यमंत्र्यांनी केली आहे. आणि प्रामुख्यानं खरडून गेलेल्या जमिनीला सुद्धा निकष सोडून पण आम्ही मदत करू हे त्यांनी घोषित केलं आहे. लवकरच त्याचा जी आर जो आहे तो निघेल आणि शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं मदत ही आपल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडनं देवेंद्रजींच्या माध्यमातून मिळेल. शेतकऱ्यांनी हवालदिल होऊ नये, भीतीचं वातावरण आहे, परिस्थिती वाईट आली आहे शेतकऱ्यांवर, शेती हातात आलेली पिकं गेलेली आहेत आणि असं असताना मला माहीत आहे कर्जबाजारीपणा, बँका वगैरे ह्याच्यामुळं थोडी भीती वाटते. पण भीती जरी मनाला वाटत असली तरी कुठेही नैराश्यातून शेतकरी बंधूंनी चुकीचं पाऊल म्हणजे कुठलंही उचलू नये ही माझी विनंती आहे त्यांना, म्हणजे अगदी नम्रपणाची विनंती आहे. आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत, शासन तुमच्याबरोबर आहे, मुख्यमंत्री तुमच्याबरोबर आहेत आणि शंभर टक्के तुम्हाला मदत करण्याची भूमिका म्हणजे आत्तापर्यंत ऑगस्टपर्यंतची तर मदत आलीसुद्धा, पुढची पण मदत जी आहे ती लवकरात लवकर येईल आणि नक्कीच शेतकऱ्याला हात देण्याचं काम हे राज्य सरकारकडनं केलं जाईल.
बरं, यासोबतच दिवाळीपर्यंत ही मदत मिळेल का अशी शेतकऱ्यांमधून मागणी केली जाते.
आता काय झालंय, अजून आपले जे पंचनामे चाललेत, काही ठिकाणचे पंचनामे अजून होऊ शकले नाहीत, कारण काही ठिकाणी अजून पाणी आहे, तिथलं पाणी अजून उतरलेलं नाही, त्यामुळे तिथले पंचनामे होऊ शकलेले नाहीत. आज दोनशे चव्वेचाळीस कोटी लातूर जिल्ह्याला ऑगस्टपर्यंतचे जे आलेत त्याचं वाटप सुरू झालं आहे. मला वाटतं निलंगा तालुक्यातलं तर बऱ्यापैकी वाटप संपलं पण आहे त्या ह्याचं, आता बाकीच्या तालुक्यातलं पण सुरू आहे. पण याच्यामध्ये ज्या अडचणी याच्या ई के वाय सीच्या वगैरे त्या पण शासनानं आता रद्द केल्यात किंवा ते बघत बसू नका. त्यामुळं कुठेही पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा व्हायला अडचण ठेवलेली नाही आहे. आणि बाकीची पण जसं पंचनामे आपले पूर्ण होतील तशी तातडीनं मदत नक्की शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचेल.